नमस्कार मैत्रिणींनो, राणी टेलरिंग क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी काठपदर ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सुरुवातीला बघा, आपल्याला गळ्याची उंची आणि रुंदी टाकून घ्यायची आहे. मी ते गळ्याची उंची घेतली आहे पावणे दहा इंच आणि आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची अडीच इंच. तर आपल्याला इथे गळा आखून घ्यायचा आहे. इथे पहा, आधी असं आखून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने पण असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला डिझाईनचा आकार द्यायचा आहे. पाहू शकता, छान असा डिझाईनचा आकार आलेला आहे. आता बघा, आपल्याला ते कॅनव्हास पेपरवरती आहे तसा गळा आखायचा आहे. तर पहा, डबल फोल्ड मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. ते आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. इथे पहा, पावणे दहा इंच गळ्याची उंची घेतली आहे आणि असा आता आपल्याला चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, जसं आपण अस्तरवर गळा आखून घेतला त्याच पद्धतीने आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला गळा आखायचा आहे. बाहेरच्या बाजूला पण आपल्याला एक ते सव्वा इंच अंतरावर या पद्धतीने गळ्याचा आकार द्यायचा आहे. असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, बाहेरच्या बाजूने जो आपण आकार आखला आहे त्याच्यावरती आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि आतला पण आता आकार कट करायचा आहे. जसं आपण आखून घेतलंय त्याच्यावरतीच कट करून घ्यायचं आहे. आणि बघा, हे जे साडीचे जे काठ आहेत ते आपल्याला ह्या कॅनव्हास पेपरच्या मापाप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघा, मी त्याच्यावरती ठेवून बरोबर त्या उंचीचं काठ कट करून घेतलेत. इथे बघा, काठ उलट बाजूने ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या पद्धतीने अशी डिझाईन ठेवायची जी कॅनव्हास पेपरची काढलेली आहे. त्याला पिना लावून घ्यायच्या आहेत.
दोन्ही भाग आपल्याला असे समोरासमोर ठेवायचे आहेत. असे जर समोरासमोर नाही ठेवले तर दोन्ही भाग एकाच साईडचे होऊ शकतात, म्हणून आठवणीने असे समोरासमोर ठेवायचे आणि व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या. इथे बघा मी पिना लावून घेतल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथे बघा शिलाई मारण्याच्या ऐवजी इस्त्री करून घेतली तरी चालेल. इस्त्री केल्यामुळे कॅनव्हास पेपर कापडाला चिटकतो आणि आपल्याला शिलाई मारायला सोपं जातं. इथे बघा शिलाई मारून झाल्याच्या नंतर कॅनव्हास पेपरच्या मापावरती आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. इथे बघा या पद्धतीने कट करायचं आहे. दोन्ही भाग आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. दोन्ही भाग कट करून घेतले आहेत आणि आता आपल्याला ते बॅकवरती ठेवून घ्यायचे आहेत. इथे बघा बॅक आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि ही जी डिझाईन आपण आखली होती अस्तरवरती ती दुसऱ्या बाजूला छापून घ्यायची. इथे बघा हे अंधक दिसतंय, त्याच्यावरती खडूने डार्क करून घ्यायचंय. अशी डार्क केल्यामुळे आपल्याला पॅच ठेवायला सोपं जाईल. आधी बघा ब्लाऊज पीसचा कपडा आणि अस्तर आपल्याला एकाला एक असं जोडून घ्यायचंय, शिलाई मारून घ्यायची. इथे बघा शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपण जे पॅच तयार केले आहेत ते पॅच दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. आपण खडूची खून पण केलेली आहे त्याच्यावरती बरोबर ठेवायचे आहेत, पाहू शकता. आणि पिना पण लावून घ्यायच्यात. दोन्हीही पॅच असे या पद्धतीने ठेवायचे आहेत. बघा मी अस्तरच्या बाजूने ठेवले आहेत. इथे बघा आतल्या बाजूने आपल्याला शिलाई मारायची. जो कॅनव्हास पेपर आहे त्याच्या कडेने शिलाई मारून घ्यायची. इथे पहा या पद्धतीने शिलाई मारायची आहे. मी खूप सारे डिझाईनचे छान छान व्हिडिओ टाकते, ते तुम्हाला आवडतात का हे मला नक्की कमेंट करून सांगत जावा. तुमच्या कमेंट आले की मला खूप छान वाटतं, त्यामुळे मग कमेंट करायला विसरत जाऊ नका.
इथे बघा शिलाई मारून झाली आहे आणि कपडा पण कट करून घेतलाय. हे आता आपल्याला सुलट करायचं आहे. हे बघा या पद्धतीने हे सुलट करून घ्यायचे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची. तर पाहू शकता इथे छान अशी हळू शिलाई मारायची, बाहेरच्या बाजूला पण शिलाई मारून घ्यायची. इथे बघा दुसऱ्या बाजूला पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथे पॅच जोडून झालेला आहे. आता आपल्याला याच्यावरती गोल्डन कलरची लेस लावायची. लेस लावताना मॅचिंगचा धागा घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला लेस लावायची आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने लेस लावून घ्यायची. दोन्ही भागाला आपली लेस लावून झाली आहे. आता आपल्याला मधला पॅच तयार करायचा आहे. इथे बघा ही जी आपण खून केली होती तो कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या मापाचा आपल्याला अस्तर काढायचा आहे. आणि बघा हा कपडा घेतलेला आहे त्याच्या मापाचा थोडा एक दीड इंच आपल्याला जास्तच घ्यायचा आहे. आणि हे असं इथे शिलाई मारून ते आपल्याला पलटवून घ्यायचंय. इथे एक शिलाई मारायची आणि इथे आपल्याला मध्यभागी घेऊन अशा प्लेट्स करून घ्यायच्यात. ते पहा या पद्धतीने प्लेट्स करायच्या आहेत. प्लेट्स करण्यासाठी मी जास्तीचा कपडा घेतला होता. जो आपण अस्तरचा कपडा घेतला होता त्या मापा एवढ्याच आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्यात. आणि बघा दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची. इथे प्लेट्स मारून झाल्याच्या नंतर असं फोल्ड करून मध्यभागी आपल्याला खून करायची. ते पहा या पद्धतीने पहिली शिलाई थोडी तिरकी झाली होती म्हणून मी परत शिलाई मारून घेतली आणि पहिली शिलाई उसवून घ्यायची.
हा पॅच तयार झालेला आहे, तो आता मध्यभागी जोडायचा आहे. तर अशा पिना लावून घ्यायच्यात आधी. इथे पहा या पद्धतीने पिना लावायच्यात आणि हा जो मधला कॅनव्हास पेपर आहे त्याच्या मापाप्रमाणे आपल्याला पिना लावून घ्यायच्यात. इथे बघा मी मध्यभागी ठेवून त्याचं माप घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला पक्की शिलाई मारायची आहे. दुसऱ्या बाजूला पण आपल्याला इथे पक्की शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बॅकला टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची आहे. कमरेची पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. ती आतल्या बाजूने फोल्ड करायची आणि त्याला हात शिलाई करून घ्यायची. इथे बघा आता आपल्याला हा जो मधला पॅच जो आहे तिथे आपल्याला गोल्डन कलरचे मणी लावायचे आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला मणी लावून घ्यायचे. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. खूप मेहनत करून मी ही डिझाईन बनवते, कारण मला खूप ब्लाऊज असतात शिवायला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही, पण तेवढ्यातूनही वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ पूर्ण बघत जावा, याच्यामधले डिझाईन शिकत जावा आणि एक कमेंट करायला किती वेळ लागतो नक्की मला कमेंट करून सांगा की कशी आली आहे डिझाईन. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रीमध्ये डिझाईन शिकण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन वर्षे सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.